नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये अगदी झटपट कोणालाही सहज करता येतील असे शिजलेल्या भाताचे खमंग कुरकुरीत वडे करतोय. वडे करण्यासाठी आपण वाटीभर तांदूळ घेतोय. हे तांदूळ पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यावर या तांदळामध्ये आपण घेतलेल्या तांदळाच्या वाटीने चौपटीने पाणी घालायचं, म्हणजेच 1 वाटी तांदळासाठी 4 वाट्या पाणी घालायचं आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून कुकरचं झाकण लावायचं आणि गॅसची फ्लेम हाय करून कुकर छान गरम करून घ्यायचा आणि कुकर गरम झाल्यावर गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवर ठेवून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून हा भात छान मऊ शिजवून घ्यायचा. बरं, आता हा भात शिजेपर्यंत वड्यांसाठी लागणारी मसाला पावडर करूया. त्यासाठी आपण 2 चमचे चणा डाळ घेतली, 2 चमचे उडदाची डाळ, चमचाभर धणे, चमचाभर मेथीचे दाणे, चमचा भरून बडीशेप आणि त्याचबरोबर चमचाभर जिरं. बरं, आता हे घेतलेलं सर्व साहित्य आपण गरम करून घेणार आहोत, त्यामुळे ते मिक्सरला लगेच बारीक होतं. चणा डाळ आपण सर्वात आधी घातली आहे, कारण चणा डाळ थोडी जाड असल्यामुळे तिला गरम व्हायला जास्त वेळ लागतो. त्याचबरोबर उडीद डाळ आणि मेथीचे दाणे आपण सर्वात आधी गरम करून घेणार आहोत. आपण जी मसाला पावडर करतोय ही मसाला पावडर वड्यांमध्ये घातल्यामुळे आपले वडे खमंग होतात, वड्यांना छान चव येते आणि त्याचबरोबर वड्यांना घरगुती पारंपरिक सुगंधही येतो. धणे, बडीशेप, जिरं आपण घेतलेले सर्व साहित्य गरम करून झाल्यावर गॅसची फ्लेम बंद करायची आणि या पॅनमध्येच हे छान थंड करून घ्यायचे. गरम करून झालेलं हे सर्व साहित्य थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून छान बारीक करून घ्यायचं. पाहू शकता आपली मसाला पावडर मिक्सरमध्ये बारीक करून वडे करण्यासाठी तयार आहे. बरं, एकीकडे आपला भातही शिजून कुकरही छान थंड झाला आहे आणि त्याचबरोबर भातही छान मऊ शिजला आहे. पाणी जरी आपण भरपूर घातलं असेल तरीही घातलेलं पाणी आटलं आहे, त्यामुळे लागेल तितकं पाणी घालून हा भात छान मऊ करून घ्यायचा. तुम्ही केलेला भात जर असा सहज मऊ नाही झाला तर तुम्ही तो मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आपण वड्यांचं पीठ परातीत मळतोय. आता हे वड्यांचं पीठ मळण्याआधी आपण एक कांदा घेऊन तो छान बारीक चिरून देखील घेतला आहे. या कांद्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. घातलेलं मीठ छान मिक्स करून झाल्यावर हा कांदा छान असा ठेचून घ्यायचा. तुम्हाला जर हा कांदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा असेल ना तर तुम्ही तसंही करू शकता.
मिक्सरमध्ये बारीक केलेल्या कांद्यापेक्षा अशा ठेचलेल्या कांद्याची चव थोडी वड्यांना जास्त चांगली येते. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला सर्व भात घालायचा. तुमच्याकडे जर उरलेला रात्रीचा भात असेल तर तुम्ही तो भात मिक्सरला बारीक करून त्या भाताचे सुद्धा असे वडे करू शकता. आपण बारीक करून घेतलेली सर्व पावडर यामध्ये घालायची आणि त्याचबरोबर हळद आणि लागेल तितकं तांदळाचं पीठ घालून पीठ छान घट्ट मळून घ्यायचं, कारण या पिठामध्ये आपण कांदा घातला आहे. कांद्याला पाणी सुटून पीठ छान येतं आणि मऊ होतं आणि त्याचबरोबर सैलही होतं. बरं, वडे जर तुम्हाला अगदी लवकर करायचे असतील तर पीठ तुम्ही थोडंसं सैल मळू शकता. पीठ मळून झाल्यावर जास्तीत जास्त अर्धा ते 1 तास हे पीठ छान झाकून ठेवायचं. बरं, वडे करायला घेताना सर्वात आधी तेल गरम करत ठेवायचं. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायची. पाहू शकता आपल्या वड्याच्या पिठांना बरोबर 1 तास झालेला आहे आणि आपलं पीठही छान आपल्याला पाहिजे तसं मऊ झालं आहे. पुन्हा एकदा हे पीठ छान मळून घ्यायचं. बरं, तुम्हाला जर पीठ घट्ट वाटत असेल तर पाण्याचा हात लावून पीठ तुम्ही थोडंसं सैल करू शकता. पीठ मळून झाल्यावर वडे थापण्यासाठी एका वाटीत पाणी घ्यायचं. वडे थापण्यासाठी एखादं सुती कापड घ्यायचं किंवा तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीचा देखील वापर करू शकता. त्याचबरोबर केळीच्या पानाचा देखील वापर करू शकता. वडे तळण्यासाठी तेल प्रॉपर गरम झालं आहे का हे पाहण्यासाठी तेलामध्ये सुरुवातीला असं थोडंसं पीठ घालायचं. घातलेलं पीठ जर करपलं तर गॅसची फ्लेम थोडी कमी करून तेल थोडंसं थंड करून घ्यायचं. बरं, वडे करण्यासाठी लागेल तितका लहान मोठा असा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याचबरोबर वडे थापण्यासाठी घेतलेल्या कपड्याला असं पाणी लावून घ्यायचं. त्यामुळे वडा छान थापला जातो आणि तो कपड्याला चिकटत नाही. वड्यासाठी घेतलेला पिठाचा गोळा असा हाताने थोडा प्रेस करून बोटांना थोडंसं पाणी लावून वडा जास्त जाडही नाही आणि पातळही नाही असा थापून घ्यायचा. पाहू शकता आपला वडा छान थापून झालेला आहे. अगदी सहज आपल्या हातावर असा काढून घ्यायचा आणि हलक्या हाताने अजिबात घाई न करता एका बाजूने असा तेलामध्ये सोडायचा. बरं, वडा तेलात सोडल्यावर त्यावर येणारे बुडबुडे कमी झाल्यावर तो झाऱ्याच्या साहाय्याने असा थोडा प्रेस करायचा, म्हणजे वडा छान फुलतो. या वड्यात आपण अजिबात गव्हाचं पीठ घातलं नाही, त्यामुळे तो अगदी टम्म असा फुगत नाही, पण खमंग आणि कुरकुरीत होतो आणि त्यामुळेच तो चवीला तर अप्रतिम लागतो. पहिल्या वड्याप्रमाणेच दुसऱ्या वड्याचं पीठ घेऊन ते देखील असं छान थापून घ्यायचं. याच पद्धतीने सर्व वडे थापून घ्यायचे.
बरं, वड्यांवर आपण हलक्या हाताने बोटं फिरवून वडा थापल्यामुळे वडा छान फुलतो. वडा जास्त प्रेस केल्यामुळे वडा फुलत नाही. पहिला वडा तळून झाल्यावर हा दुसरा वडा एका बाजूने तेलात सोडायचा आणि पहिला वडा असा काढून त्यातील तेल नितळवून घ्यायचं. तळलेला वडा असा टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा. याच पद्धतीने आपण सर्व वडे छान थापून आणि तळून घेणार आहोत. बरं, यामध्ये आपण फक्त तांदळाचं पीठ घातलं आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता, पण गव्हाचं पीठ मात्र अर्धा वाटीपेक्षा जास्त नसावं, कारण गव्हाचं पीठ जर जास्त झाले तर आपले वडे मऊ होतात पण क्रिस्पी होत नाहीत. कमीत कमी साहित्यात अगदी घरगुती आणि सोप्या पद्धतीने असे पारंपरिक पद्धतीने केले जाणारे वडे येत्या गटारीला किंवा एरवीही कधी तुम्ही करून खाऊ शकता. असे वडे चिकन मटण बरोबर खायला अप्रतिम लागतात. त्याचबरोबर तुम्ही जर चिकन मटण खात नसाल तर तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही उसळ बरोबर हे वडे छान चविष्ट लागतात. बरं, बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.